नमस्कार मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण पाहत आहोत जागरण गोंधळाचा कार्यक्रम. आता दोन मुलांची लग्न झालेले असतात, सावली आणि त्याचबरोबर तारा, म्हणजेच ह्या दोन सुना असतात. पण खरं पाहता गेलं तर सावलीचं अगोदरच लग्न झालेलं असतं, पण काही गोष्टी झालेल्या असतात आणि त्यामुळे पुन्हा एकदा सारंगने सावलीसोबत लग्न केलेलं आहे, हे आपण काही भागामध्ये पाहिलेलं आहे. आता जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो, तारामुळे तिच्या पायाला दुखापत झालेली असते, तरीसुद्धा हे सगळं काही सावलीने स्वीकारून जागरण गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये ती नाचत असते. जागरणात हे त्यांची प्रथा असते. खरं सांगायचं म्हटलं तर आता ताराला हे सगळं काही देखवत नसतं. जोगदिनीने मात्र इथे तिलोत्तमाला असं सांगितलेलं असतं की तिलोत्तमा, तुझ्या घराण्यावर काळी सावली आहे. आणि तेव्हाच मात्र आता प्रेक्षकांनो इथे ताराने एक ताट घेतलेलं असतं आणि त्यामध्ये काळा रंग असतो किंवा काळा बुका असतो आणि तेव्हाच इथे सावली सारंगच्या दीर्घायुष्यासाठी नाचत असते, जागरणासमोर गोंधळ घालत असते. तेवढ्यातच मुद्दामच आता तारा सावलीच्या पायात पाय अडकवते आणि जे ताट तिच्या हातामध्ये असतं ते ताट असंच उंच उडतं आणि तो उडलेला काळा रंग जो आहे तो मात्र इथे तिलोत्तमाच्या चेहऱ्यावरती लागला जातो. तेवढ्या सावली पडणार असते, सारंग येतो आणि तिला सावरण्याचं काम करत असतो. आता मात्र ही काळी सावली कशा पद्धतीने सावली दूर करेल हे पाहणं खूपच जास्त.